नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या कापूस पिकाच्या लागवडी झालेल्या आहेत आणि वेळ आली आहे ती कापूस पिकातील पहिल्या फवारणीची. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे मेसेजेस यायला लागले आहेत की कापूस पिकामध्ये नक्की आपण पहिली फवारणी कोणती केली पाहिजे, ज्या फवारणीमध्ये आपल्याला कापूस पिकावरील कीटक देखील कंट्रोल झालेले पाहायला मिळतील, त्यासोबत बुरशीजन्य रोग देखील कंट्रोल होतील आणि आपल्या पिकांचे फुटवे किंवा वाढ जी आहे ती देखील व्यवस्थित पाहायला मिळेल. तर आपण याच विषयावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आपण असं कॉम्बिनेशन बघणार आहोत जे आपण आपल्या प्लॉटमध्ये जर वापरलं तर नक्कीच याचा आपल्याला उत्तम असा रिझल्ट पाहायला मिळेल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण बघूयात की आपल्याला या फवारणीमध्ये रसशोषक कीटकांचा नायनाट करण्यासाठी एक कीटकनाशक वापरायचं आहे. त्यासोबत जर पानांवरती ठिपके आले असतील किंवा बुरशीजन्य रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक देखील वापरावं लागणार आहे. आणि हो, जर कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे पाहिजे असतील तर या फवारणीमध्ये आपल्याला एक टॉनिक देखील वापरणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण बघूयात की या फवारणीमध्ये किंवा हे कॉम्बिनेशन तयार करताना कोणतं कीटकनाशक वापरले पाहिजे. तर पहिलं कीटकनाशक असणार आहे एक्ट्रा. या कीटकनाशकामध्ये आपल्याला थायोमेथॅक्झिम हा घटक पाहायला मिळतो. साधारण आपल्याला 0.5 ग्रॅम म्हणजे अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्याला हे फवारणीला वापरायचं आहे. किंवा मग आपण मीडिया या नावाचं कीटकनाशक वापरू शकता, ज्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड हा घटक पाहायला मिळेल. हे देखील आपल्याला 0.7 ml प्रति लिटर पाण्याला फवारणीला वापरायचं आहे. परंतु ही जी औषधं आहेत ही मी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह सांगितली, म्हणजे जर आपल्या प्लॉटमध्ये कीटकांचा प्रादुर्भाव दिसत नसेल आणि आपल्याला एक प्रिव्हेंटिव्ह, एक काळजी घ्यायची आहे म्हणून आपण ही औषधं यामध्ये वापरू शकता. आता ज्या कापूस प्लॉटमध्ये ऑलरेडी कीटकांचा प्रादुर्भाव झालेला आहे तर या कीटकांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे हमला नावाचं कीटकनाशक. आता या हमला नावाच्या कीटकनाशकामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस आणि सायफरमेथ्रिन हे दोन घटक पाहायला मिळतील. हे साधारण आपल्याला 2 ml प्रति लिटर पाण्याला फवारणीला वापरायचं आहे. किंवा मग या ठिकाणी आपण इकालक्स नावाचं कीटकनाशक म्हणजेच क्विनाल्फॉस घटक असलेलं मार्केटमध्ये कोणतं जरी औषध आपल्याला उपलब्ध होत असेल ते देखील आपण 2 ml प्रति लिटर पाण्याला वापरू शकता, तेही फवारणीसाठी. चला तर मग आता आपण बघूयात की या कीटकनाशकासोबत आपण नक्की कोणती बुरशीनाशकं वापरली पाहिजेत. सर्वप्रथम हे लक्षात घ्या, जर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणजे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून जर काळजी घेत असाल तर या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे साफ नावाचं बुरशीनाशक, ज्यामध्ये आपल्याला कार्बेन्डाझाईन प्लस मँकोझेब हे दोन घटक पाहायला मिळतील. हे आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला फवारणीसाठी वापरायचं आहे.
किंवा मग या ठिकाणी आपण अवतार नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, ज्यामध्ये आपल्याला हेक्झॅकनोझल प्लस झिने हा घटक पाहायला मिळेल. हे साधारण आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. आणि जर प्लॉटमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला ऑलरेडी प्लॉटमध्ये पाहायला मिळत असेल तर आपल्याला या ठिकाणी ताकद नावाचं बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला हेक्झॅकनोझल प्लस कॅप्टन हा घटक पाहायला मिळतो. साधारण आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला हे फवारणीला वापरायचं आहे. किंवा मग या ठिकाणी आपण रिडोमिल गोल्ड नावाचं देखील बुरशीनाशक वापरू शकता, ज्यामध्ये आपल्याला मँकोझेब प्लस मॅटालॅक्झिल हे दोन घटक पाहायला मिळतील. हे देखील आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची वाढीची अवस्था आहे, तर जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी, त्याचसोबत पिकाला काळोखी येण्यासाठी आणि व्यवस्थित वाढ होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक देखील वापरणं गरजेचं आहे. तर आपल्याला या फवारणीमध्ये सेनिफॉस नावाचं टॉनिक वापरायचं आहे. हे साधारण आपल्याला 2 ml प्रति लिटर पाण्याला फवारणीला आपण वापरू शकता. किंवा मग मार्केटमध्ये उपलब्ध होणारं सागरिका नावाचं टॉनिक, ज्यामध्ये समुद्र शेवाळाचा अर्क हा घटक आपल्याला पाहायला मिळतो. हे पण सर्वसाधारण आपल्याला 2 ml प्रति लिटर पाण्याला फवारणीला वापरायचं आहे. किंवा मग आपण सहजरित्या उपलब्ध होणारं विपुल बूस्टर, ज्यामध्ये ट्रायकोंटनल हा घटक आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण हे सर्वसाधारण 2 ml प्रति लिटर पाण्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. आता आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मी सांगितलेली कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि टॉनिक, आपल्याला त्यामधील कोणतंही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक असं एक कॉम्बिनेशन तयार करायचं आहे आणि आपल्या कापूस पिकासाठी पहिली फवारणी घ्यायची आहे. नक्कीच तुम्हाला याचा उत्तम असा रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये दिसून येईल. आता या फवारणी करत असताना किंवा मी जी काही कॉम्बिनेशन सांगितली आहे त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की फवारणी करतोय आपण, आता हे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे कंटिन्युअस ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. जर ढगाळ वातावरण जर कंटिन्युअस जर असेल तर अशा वेळी आपल्याला फवारणीमध्ये कधीही सिस्टेमिक फंगिसाइड म्हणजे आंतरप्रवाही कीटकनाशकं वापरून चालणार नाहीये. त्यामुळे आपल्याला फवारणीमध्ये एकतर कॉन्टॅक्ट फंगिसाइड किंवा कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक, कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक म्हणजे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही कीटकनाशकं वापरणं गरजेचं आहे. जर आपण फक्त सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही कीटकनाशकं वापरत असाल तर आपल्याला ह्याचा रिझल्ट प्लॉटमध्ये बिलकुल पाहायला मिळणार नाही. आता मी जी काही फवारणी सांगितली आहे, यात जी बुरशीनाशकं सांगितली आहेत ती पूर्णपणे आंतरप्रवाही प्लस स्पर्शजन्य म्हणजे contact fungicide plus systemic fungicide अशी बुरशीनाशकं सांगितली आहे. त्यामुळे असेच कॉम्बिनेशन वापरा, अशी बुरशीनाशकं वापरा, नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये रिझल्ट दिसून येईल.
आता बघूयात आपण काही महत्त्वाच्या टिप्स. ही फवारणी करत असताना किंवा कोणतीही फवारणी करत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत. पहिले तर ही फवारणी करत असताना आपल्याला स्टिकरचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. स्टिकर साधारण 0.5 ml ने तुम्ही फवारणीला वापरू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्ही स्टिकरचा वापर करत नसाल, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, परिणामी फवारणी झाल्यानंतर जर लगेचच पाऊस पडला तर आपल्या पिकाला ती व्यवस्थित लागू पडत नाही, तर त्यामुळे स्टिकर आवर्जून वापरा. दुसरी गोष्ट, फवारणी शक्यतो सायंकाळी करा आणि जर आपण सायंकाळी जर करता तर 4 नंतर करा आणि जर सकाळी करणार असाल तर 9च्या आधी फवारणी करा, म्हणजे व्यवस्थित लागू पडते. कारण कडक उन्हामध्ये जर फवारणी केली तर आपल्या पिकाला त्याचा झटका बसलेला पाहायला मिळतो. दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये ओलावा म्हणजे मॉइश्चर असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आता काही काही ठिकाणी कडक ऊन देखील पडतं आणि अशा वेळी जमीन जी आहे ती पूर्ण तापलेली असते. तापलेली जमीन असल्या कारणाने झाडाला झटका बसतो फवारणी केल्यानंतर, त्यामुळे ती देखील गोष्ट आपल्याला टाळायची आहे. जमिनीमध्ये ओलावा मॉइश्चर असेल तर फवारणी योग्य आणि वेळेत पिकाला लागू पडते. तर शेतकरी मित्रांनो, आता मी जी काही कापूस पिकाबद्दलची माहिती आपल्याला सांगितली आहे, नक्की कोणते कॉम्बिनेशन वापरली पाहिजे, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, जर अजून क्रॉप एक्सपर्ट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेतकरी मित्रांनो, जर कापूस पिकाबद्दल किंवा शेतातील इतर कोणत्याही पिकाबद्दल आपल्याला काही जरी समस्या असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्कीच आम्ही त्याला लवकरात लवकर आणि वेळेत उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.